मुंबई खाली नहीं हो सकती ना. ये मुंबई जो है सर्वोच्च न्याय हाईकोर्ट ने नहीं दिया है महाराष्ट्र को और मराठी लोगों को. ये मुंबई एक सौ छह जो शहीद हो गए मराठी हमारे और हजारों लोग आंदोलन में आए थे, लाखों लोग, उसके बाद ये मुंबई महाराष्ट्र को और मराठी मानुस को मिली है. तो महाराष्ट्र की सरकार तय कर सकती है. हाईकोर्ट के कंधे पर बंदूक रखकर अगर आप गोली मारोगे तो महाराष्ट्र में बहुत बड़ा संघर्ष हो जाएगा. जिस हाईकोर्ट में भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता बैठे हैं न्यायाधीश के रूप में, उस न्यायालय से हम क्या अपेक्षा कर सकते हैं? चलो, thank you.
न्यायालयाचे आदेश आहेत.
न्यायालयाचा आदेश आहे, न्यायालयानं कराव्या अशा अनेक गोष्टी आहेत मुंबईत. जे मराठा आंदोलक आहेत ते महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये आलेले, नक्की शिस्त पाळली पाहिजे. न्यायालयाच्या किंवा सरकारच्या एकंदरीत चौकटीमध्ये आंदोलन करणं गरजेचं आहे, हे न्यायालयाचं म्हणणं योग्य आहे. पण प्रश्न इतकाच आहे की हे सगळे मराठी बांधव आहेत आणि ते महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये आलेले, ते घुसखोर आहेत का? ते घुसखोर नाही आहेत. ते उपरे आहेत का? ते उपरे नाही आहेत. ते परप्रांतीय आहेत का? ते परप्रांतीय नाही आहेत. ते दहशतवादी आहेत का? ते दहशतवादी नाही. फक्त त्यांना एका चौकटीमध्ये आंदोलन करणं गरजेचं आहे. न्यायालयानं ज्यांना बाहेर काढावं असे खूप लोक या मुंबई शहरामध्ये आहेत, अगदी गौतम अदानीसह, ज्यांना धारावीच गिळली मराठी माणसाची, असे अनेक लोक आहेत. अनेक विषयावर न्यायालयामध्ये निर्णयच लागत नाहीत वर्षानुवर्ष. मग हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, आम्ही वर्षानुवर्ष न्यायालयाच्या किंवा न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आम्ही सगळे असतो. आम्ही आहोत, आजही शिवसेना आहे, पण आमच्या मराठी बांधवांना बाहेर काढण्यासाठी तात्काळ निर्णय झाला. आम्ही जे म्हणतोय की न्यायालयामध्ये एका विशिष्ट विचारांचे लोक बसवले गेले, अगदी भाजपच्या प्रवक्त्यांपासून, त्याचा हा परिणाम नाही ना, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
मला वाटत नाही की न्यायालयाने जरी आदेश दिला असला तरी सरकार हे किती ताकदीनं करू शकेल आणि सरकारने करू सुद्धा नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भात एक वेगळं वातावरण निर्माण होईल. काल आझाद मैदानामध्ये हे आंदोलन सुरू आहे, अशी एक सूचना आलेली आहे, मला असं वाटतं बाळा नांदगावकर यांच्याकडून, की त्यांना वानखेडे स्टेडियममध्ये आंदोलकांना एकत्र जागा द्या. वानखेडे स्टेडियम हा ॲक्टिव्ह आहे. वानखेडे स्टेडियममध्ये आपल्या आपले सामने होतात सध्या. तिथे आपण म्युझियम्स उभारलेले आहेत. परवाच एक एक म्युझियम झालं, त्यानंतर सुनील गावस्करांपासून सचिन तेंडुलकर, शरदराव पवार यांचे पुतळे उभारले. सतत सातत्यानं तिकडे अशा प्रकारचे क्रिकेटचे कार्यक्रम होत असतात. त्यापेक्षा मुंबईमध्ये ज्या मैदानावर क्रिकेट सध्या होत नाही आणि तिथे फक्त तो श्रीमंतांचा एक क्लब आहे, ते ब्रेबॉर्न स्टेडियम आहे. त्यासाठी ज्याला तुम्ही सी सी आय क्लब म्हणता, ते अधिक योग्य ठरेल. कारण आझाद मैदानामध्ये चिखलामध्ये कार्यकर्त्यांना बसता येत नाही, त्याच्यामुळे ते रस्त्यावर येतात, त्याच्यामुळे ते रस्त्यावर येतात आणि मग आपले इतर सगळे विधी करतात, बसतात. त्यापेक्षा जर ब्रेबॉर्न स्टेडियमला त्यांना जागा देऊ शकतो, हे मी फार गांभीर्यानं सांगतो आहे. पण तिथे आता क्रिकेटचे सामने होत नाहीत त्या मैदानामध्ये, एकेकाळी व्हायचे. त्यांनी वसंतराव नाईक असताना जो इतिहास आहे, मराठी माणसाच्या दुष्काळांच्या दुष्काळग्रस्तांच्या कार्यक्रमाला त्यांनी जागा नाकारली, असा तो क्लब आहे. तिथे आता काहीच होत नाही, फक्त दारू पिण्याशिवाय. तर काही काळ तो क्लब द्यावा जरांगेंच्या आंदोलनासाठी, पण जबरदस्तीनं हटवण्याचा उपक्रम जर कोणी सुरू करत असेल तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील स्वतःला जे मराठी किंवा मराठे समजतात त्यांना याचा जाब विचारावा लागेल. आपण आजचं छायाचित्र पाहिलं असेल, उपसमितीच्या बैठकीचं छायाचित्र आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले त्यांच्या चेहऱ्यावरती अजिबात गांभीर्य नाही. असं जसं काजू बदाम खाताना फोटो आहे, लोक उपाशी आहेत बाहेर. हे या सरकारचं या आंदोलनाबाबतचं गांभीर्य आहे. या जातीला त्या जातीविरुद्ध उभं करायचं, त्या जातीला त्या जातीविरुद्ध उभं करायचं, कोर्टामध्ये माणसं पाठवायची, अराजक निर्माण करायचं, हे या सरकारचं काम आहे. केंद्र सरकारनं हस्तक्षेप करावा आणि आवश्यक ती घटना दुरुस्ती करावी असा हा विषय आहे. एक लक्षात घ्या, शेतकऱ्यांनी जेव्हा आंदोलन केलं दिल्लीच्या सीमेवर दोन वर्षाच्या पेक्षा जास्त काळ, तेव्हा त्या आंदोलनापुढे सरकारला झुकावं लागलं आणि तीन काळे कायदे मागे घ्यावे लागले नरेंद्र मोदींना. हे आंदोलन त्याच प्रकारचं आहे आणि या आंदोलनाच्या संदर्भात सुद्धा सरकारला एक विशिष्ट घटना दुरुस्ती करून ओबीसी समाज, मराठा समाज, धनगर समाज या सगळ्यांना त्यांच्या आर्थिक निकषावर, आर्थिक दुर्बलपणावरती आरक्षण देण्याचा विचार करावा लागेल. पण परत सांगतो, आंदोलकांवरती जबरदस्ती करून त्यांना बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र ऐन गणपतीमध्ये विस्कळीत.
राऊतसाहेब, तुम्ही म्हणालात की ब्रेबॉर्न स्टेडियम उपलब्ध करून द्यावं, पण काल न्यायालयानं वानखेडे किंवा ब्रेबॉर्न स्टेडियम उपलब्ध करून देण्याची मागणी यापूर्वीच फेटाळलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मागणी करताना काही तुम्हाला भान आहे का?
नाही, त्यांना फेटाळायला काय झालं? आम्हाला भान आहे ना.
कारण या ग्राउंड्सला ऐतिहासिक संदर्भ आहे.
जर नाही, मग मुंबईच्या उच्च न्यायालयात सुद्धा ऐतिहासिक संदर्भ आहेत. आतापर्यंत एखाद्या पक्षाचे प्रवक्ते त्या उच्च न्यायालयाच्या खुर्चीवरती कधी विराजमान झाल्याचं आम्हाला दिसलं नव्हतं. अधिकृत प्रवक्ते बरं का, मराठी माणसालाच भान आहे इथे. ही मुंबई मराठी माणसाची आहे आणि त्या संदर्भात उच्च न्यायालयानं भान ठेवणं गरजेचं आहे. हे मी उच्च न्यायालयाचा सन्मान आणि आदर माझ्या मनातला कायम ठेवून सांगतोय. ज्या उच्च न्यायालयामध्ये भाजपचे प्रवक्ते, एका विशिष्ट विचारांचे मुख्य प्रवक्ते प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे न्यायाधीशांच्या खुर्चीवर बसवले जातात, तेव्हा कुठे जातं भान? हा, महाराष्ट्रात बेभान का झालाय? न्यायव्यवस्थाच कोलमडलेली आहे. न्यायव्यवस्थेवरती जो काल निर्णय दिलेला आहे हे न्यायालयाचं कामच नाही, हे सरकार आणि आंदोलकांमधलं काम आहे. मी यापूर्वी सांगितलंय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या उपसमित्यांच्या बैठका घेऊन काजू बदाम बिस्किटं खाण्यापेक्षा या राज्यातल्या प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांना एकत्र आणलं पाहिजे. माजी मुख्यमंत्री आहेत त्यांना एकत्र आणलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि त्यानंतर जरांगेंशी चर्चा केली पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या संपूर्ण कॅबिनेटसह आझाद मैदानावर गेलं पाहिजे, विरोधी पक्षांच्या नेत्यांसह, आणि जरांगेंशी चर्चा करून हा विषय संपवायला पाहिजे. हा विषय न्यायालयाच्या अखत्यारीत येत नाही. जे विषय न्यायालयाच्या अखत्यारीत येतात त्याच्यावर न्यायालय निर्णय देत नाही.
दोन दोन तीन तीन वर्ष सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट फायली दाबून ठेवत आहे निर्णयाच्या. हा निर्णय हा हा सामाजिक विषय आहे. हा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या एका विशिष्ट घटकाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. मग न्यायालयाने निर्णय द्यावा, घटना दुरुस्ती करा म्हणून सांगावं ना. फक्त रस्ते खाली करा हा न्यायालयाचा अखत्यारीत विषय येतो का नाही? घटना पाहावी लागेल. नवीन न्यायसंहिता जी मोदींनी निर्माण केली आहे, संविधान म्हणत नाही, मोदींनी जी एक नवीन न्यायसंहिता निर्माण केली आहे त्यात पाहावं लागेल काय म्हटलंय ते. बोलिये.
नाही, पण राऊत साहेब, एका बाजूला जरांगे असं म्हणतायत की ओबीसीतूनच आरक्षण घेणार, तर दुसऱ्या बाजूला छगन भुजबळांनी ओबीसी नेत्यांना एकत्र केलंय आणि ते म्हणतात जर ओबीसीतून आरक्षण दिलं तर तेही आंदोलनाला सुरुवात करतील.
छगन भुजबळ हे छगन छगन भुजबळ बघा, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांचं हेच राजकारण आहे किंवा भारतीय जनता पक्षाचं हेच राजकारण आहे. दोन मुख्य समाज एकमेकाच्या विरुद्ध उभे राहून रक्तपात करावा, संघर्ष करावा, संघर्ष करावा. कुठे आहेत उदयनराजे भोसले?
आज भेटणार आहेत दुपारी तीन वाजता, आज दुपारी आहे.
कुठे आहे शिवेंद्रराजे भोसले? कुठे आहेत इतर सर्व मराठा नेते? छगन भुजबळ सांगतायत मी ओबीसींचा नेता म्हणून मंत्रिमंडळामध्ये आहे, हे कौतुकास्पद आहे. ते सांगतायत, इतर कोणी सांगताय का? हा विषय ओबीसी विरुद्ध मराठा नसून महाराष्ट्रातल्या एका मोठ्या समाजाच्या आर्थिक विषयाशी, जीवन मरणाच्या संबंधित हा विषय. क्या है आपका?
सर, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही आताच म्हटलं की आतापर्यंत मंत्रिमंडळात जायला होता आझाद मैदानात, कुणा कुठे हे कुठे ना कुठे गोष्ट चिघळते त्याच कारणाने का राज्यपाल?
नाही, चिघळावी अशी स्थिती आहे. हे चिघळावं प्रकरण संपूर्ण आणि भीमा कोरेगाव सारखं हिंसक आंदोलन या महाराष्ट्रात या विषयावर घडावं असं काही लोकांना वाटतं. ही माझी पक्की माहिती आहे. भीमा कोरेगाव सारखं, जसं भीमा कोरेगाव दंगली मागे काही शक्ती काम करत होत्या, तसंच अशा प्रकारचं आंदोलन चिघळावं, गावागावात दंगली घडाव्यात यासाठी मंत्रिमंडळातल्या काही शक्ती काम करतायत. आणि देवेंद्र फडणवीस यांना हे पक्क माहिती आहे. हे न्यायालयाला माहीत नसेल पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. म्हणून हा विषय सरकारच्या अखत्यारीतला आहे, न्यायालयाच्या नाही.
नाही, पण राऊत साहेब, एक असाही आरोप केला जातो आहे की आंदोलनाच्या आडून देवेंद्र फडणवीस हटाव मोहीम सुरू झालेली.
मी आपल्याला आता काय सांगितलं मग मग मी वेगळ्या भाषेत काय सांगितलं की गावागावात भीमा कोरेगाव प्रमाणे दंगली व्हाव्यात, आंदोलनं व्हावी, संघर्ष व्हावा आणि हे राज्य अस्थिर व्हावं यासाठी मंत्रिमंडळातल्याच काही शक्ती पडद्याआडून काम करत आहे.
हे फडणवीसांना माहिती आहे. फडणवीसांनी आपल्या घरामध्येच आग लावली आहे शिवसेना फोडून, आम्हाला फोडून. त्यांना आता कळेल की त्याने किती मोठा गोंधळ या राज्यामध्ये घालून ठेवलेला आहे आणि स्वतःच्या बुडाला कशी आग लावून घेतलेली आहे.
नाही, पण मंत्रिमंडळातल्या काही शक्ती आहेत असं म्हणतात तुम्ही, तर त्या त्यांच्या पक्षातल्या आहेत की त्यांच्या मित्र पक्षातल्या?
नक्कीच त्यांच्या मित्र पक्षातला आहे, नक्कीच त्यांच्या पक्षामध्ये मी घेईन ना नाव.
थेट नाव घेऊ शकाल?
आणि नाव घ्यायला कशाला पाहिजे, नाव कशाला घ्यायला पाहिजे, अजिबात नाही. या आंदोलनाच्या आडून काही लोक आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचा जर प्रयत्न करत असतील, न्यायालयानं ते सुद्धा गांभीर्यपूर्वक पाहावं लागेल आणि सरकारनं खास करून अमित शहानी पाहावं लागेल, कारण अमित शहांच्या पाठिंब्याशिवाय ती व्यक्ती हे सगळं करू शकत नाही. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत आणण्यासाठी दिल्लीतल्या भाजपातून एक मोठा गट प्रयत्न करतो. ठीक आहे, चलिए.
सर, जो है भारत में.